नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका व्हिडिओ भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये आपण साऱ्याच भगिनी सारंच काम आता करायला लागलेलो आहोत. बऱ्याच ठिकाणी आपल्याला नवीन फोन देखील मिळाले आहेत आणि नवीन फोनमध्ये काम करत असताना आपल्याला आता बऱ्याचशा अडचणी आपल्याला कमी होतील, कारण जो फोन आपल्याला मिळत आहे तो सॅमसंग कंपनीचा आहे. त्याच्यामुळे आपल्याला नोंदणीचं असेल किंवा इतर कामं देखील तुम्हाला अगदी व्यवस्थित करता येतील. तर आजचा व्हिडिओ देखील खूप महत्त्वाचा आहे. कदाचित आपल्याला ते येत असेल, परंतु मला असं वाटतं की आपलं कोणाचं राहू नये किंवा आपलं आर्थिक नुकसान होऊ नये म्हणून आजचा व्हिडिओ आहे. कदाचित ज्या नवीन असतील त्यांनी जर पाहिला तर त्यांना फायदाच होईल, पण आपल्या जुन्या भगिनींनी देखील व्हिडिओ आवर्जून पाहावा आणि पूर्ण पाहावा. तर भगिनींनो, आपल्या सगळ्यांना माहिती असेल की आत्ता मागे आपल्याला सहा महिन्याचं आपलं सी बीचे पैसे मिळाले. तर भगिनींनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, काही भगिनींना कमी पैसे मिळाले तर आपलं भगिनींचं काय होतंय की सी बी कार्यक्रम हा ऑनलाईन देखील नोंदवला गेला, महत्त्वाचा आहे. महिन्यातनं आपण दोन कार्यक्रम घेतो तर ते दोन कार्यक्रम नोंदवणं तेवढंच महत्त्वाचं आहे, म्हणून आपण त्या तो कार्यक्रम आवर्जून पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये घ्या, ते पण तुम्हाला सांगते. आणि ते करत असताना आपल्याला रजिस्टर देखील आपल्याजवळ ठेवणं, त्याचं रेकॉर्ड देखील ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. एक फोटो काढून ते लावणं ते पण महत्त्वाचं आहे. तर मी आजच्या दिनी तुम्हाला कार्यक्रम पाचही कार्यक्रमांची ओळख सांगणार आणि एक कार्यक्रम घेतलेला तो प्रत्यक्ष दाखवणार. जरी तुम्हाला येत असेल तरी बघा आणि कार्यक्रमाची माहिती नवीन भगिनींसाठी खूप महत्त्वाची आहे. तर आपल्याला सी बी मॉड्यूलवर जायचं आहे. त्याच्यानंतर सी बी मॉड्यूलवर गेल्यानंतर इथं आपण या महिन्यात सी बी आयोजित केले का तर आपल्याला होयवर क्लिक करायचं आहे. होयवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर ऑप्शन आलं का आपल्याला इथं तारीखवर क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केलं म्हणजे तुमची तारीख येते. तर आपल्याकडे कॅलेंडर ओपन झालं. कॅलेंडर ओपन झाल्यानंतर कॅलेंडर ओपन झाल्यानंतर आपण तो तारीख आपण कुठल्या तारखेला घेतला तर त्याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता साधारणतः आमचा पहिला बुधवार आणि तिसरा बुधवार असे दोन कार्यक्रम घ्यायचे आहेत. तर मी कालच्या दिनी म्हणजे सहा तारखेवर मी क्लिक करणार. जर तुम्ही हा कार्यक्रम पंधरा दिवस म्हणजे उशिरा जरी भरलं तरी पण आपल्याला हा भरता येतो, त्याच्यामुळे चुकून कोणी टेन्शन घेऊ नका, पण कार्यक्रम हे भरत चला. जर तुम्हाला आज आठवण पडली तर तुम्ही ते दहा पंधरा दिवसात भरू शकता. त्या तारखेवर जाऊन क्लिक करायचं आहे. बघा, मी आता सहावर क्लिक करणार आणि त्याच्यानंतर खाली ओकेचं बटन आहे त्याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. बघा, हे ओकेचं बटन आहे, याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. तर तुमची तारीख सेट झाली. त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे आपल्याला आता कार्यक्रम सी बी कासाठीचा कार्यक्रम निवडा, त्याच्यावर आपल्याला क्लिक करून आपल्याला आता कार्यक्रम निवडायचा आहे. तर याच्यासाठी आपल्याला याच्यावर क्लिक करावं लागणार आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर भगिनींनो आपल्यासमोर पाच कार्यक्रम जे असतात आपल्याला त्या पाचपैकी आपल्याला दर महिन्याला दोन कार्यक्रम घ्यायचे असतात. मग त्यापैकी आपल्याकडे कुठला कार्यक्रम आहे त्याच्यावर आपल्याला क्लिक करायचं. बघा, आता आपण पहिल्या आणि दुसऱ्या गरोदर मात पहिल्या गरोदरपणाच्या पहिल्या आणि दुसऱ्या महिला असतील, म्हणजे पहिल्यांदा गरोदर माता असेल, दुसऱ्यांदा गरोदर असेल तर त्याच भगिनींसाठी आपण हा माता नोंदणीचा कार्यक्रम घेऊ शकतो. तिसरी माता नोंदणी असेल तर तिच्यासाठी हा कार्यक्रम आपल्याला घ्यायचा नाही आहे. त्याच्यानंतर अन्नप्राशन म्हणजे सहा महिन्याचं बाळ पूर्ण होऊन ज्यावेळेस सातवा महिना पूर्ण लागतो त्यावेळेस आपण अर्धवार्षिक वाढदिवस अंगणवाडी केंद्रामध्ये बालकाला वरचा आहार सुरू करतो, त्यावेळेस आपल्याला अन्नप्राशन हा कार्यक्रम घ्यायचा आहे. म्हणजे आपल्याला पुढच्या महिन्यामध्ये, ह्या महिन्यामध्ये आपले जे बालक पूर्ण सहा महिन्याचं झालं, मागच्या महिन्याला जे बालक सहा महिन्याचं पूर्ण झालं ते सातवा महिना आता ह्या महिन्यात लागला तर त्याचा आपण अन्नप्राशन, ज्याला आपण अर्धवार्षिक वाढदिवस म्हणतो, हा कार्यक्रम आपल्याला घ्यायचा आहे. त्याच्यानंतर सुपोषण दिवस, तर सुपोषण दिवसामध्ये तुम्ही आहाराच्या माहिती संदर्भातील कार्यक्रम घेऊ शकता किंवा संतती नियमन करण्यासाठी, पतीचं मन वळवण्यासाठी देखील आपण हा कार्यक्रम घेऊ शकतो. म्हणजे सुपोषणमध्ये तुम्ही कुठलंही माहिती देऊ शकता आणि तो कार्यक्रम घेऊ शकता. त्याच्यानंतर पूर्वशालेय शिक्षण प्रवेशोत्सव, याच्यामध्ये अडीच वर्षापासून तर तीन वर्षापर्यंतचे बालकं जे आपल्या अंगणवाडी केंद्रासाठी पूर्वशालेय शिक्षणासाठी जे येणार आहेत असे पात्र लाभार्थी दर महिन्याला असतात, तर त्यांचा देखील जर कुठलाच कार्यक्रम आपल्याला नसेल तर हा कार्यक्रम आपण आवर्जून दर महिन्याला नक्की घेऊ शकतो. तर हा कार्यक्रम तुम्ही घेऊ शकता, जे जेणेकरून तुम्हाला बालकाला आपल्या अंगणवाडी केंद्रामध्ये जे आपलं बालक येणार आहे त्याच्या मनात भीती दूर करण्यासाठी हा कार्यक्रम असतो, त्या पद्धतीने आपल्याला तो कार्यक्रम घ्यायचा आहे. त्याच्यानंतर शेवटचा कार्यक्रम असतो तुमचा सार्वजनिक आरोग्य संदेश, म्हणजे आपल्याला हात हात धुण्याच्या पद्धती सांगायच्या आहेत, आपल्याला वैयक्तिक स्वच्छता, त्याच्यानंतर परिसर स्वच्छता, म्हणजे वेगवेगळ्या आरो जे सार्वजनिक आरोग्य संदेश दिले जातात स्वच्छतेच्या संदर्भात, तर ते सगळ्या प्रकारचे संदेश आपल्याला ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून द्यायचे असतात. हा देखील कार्यक्रम आपण दर महिन्याला घेऊ शकतो. म्हणजे आपलं अर्धवार्षिक आणि माता नोंदणी जरी हे कार्यक्रम नसले तर तुम्ही पूर्वशालेय शिक्षण प्रवेशोत्सव आणि सार्वजनिक आरोग्य संदेश असे कार्यक्रम आपण दोन घेऊ शकतो. आणि ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्याला गरोदर स्तनदा माता, आपल्या इतर माता, किशोरवयीन मुली यांचा ह्या कार्यक्रमामध्ये समावेश करून घ्यायचा आहे आणि ह्या कार्यक्रमाचं रेकॉर्ड आपल्याला अद्ययावत ठेवायचा आहे, एवढं लक्षात ठेवा. तर अशा पद्धतीने माझा आता माता नोंदणी हा कार्यक्रम आहे, तर मी त्याच्यावर क्लिक करणार. बघा, माझा माता नोंदणी हा कार्यक्रम आहे, मी त्याच्यावर क्लिक करणार आणि त्याच्यानंतर आता सगळ्यात शेवटी फॉर्म सादर करा. म्हणजे अशा पद्धतीने आपला हा कार्यक्रम होऊन जातो. बघा, नोंद यशस्वीपणे बनवली गेली. तर अशा पद्धतीने तुम्हाला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये सी बी अंतर्गत आपल्याला हा कार्यक्रम भरून घ्यायचाच आहे आणि आपल्याला तो कार्यक्रम देखील राबवायचा आहे, रजिस्टरला देखील ठेवायचा आहे. भविष्यामध्ये जर आपलं ऑडिट वगैरे झालं, कारण की जे आपल्याला पैसे मिळतात त्याचं भविष्यामध्ये ऑडिट होऊ शकतं, आतापर्यंत झालं नाही, पण जर भविष्यात झालं तर आपल्याकडे त्याचं ऑन रेकॉर्ड पेपर असणं खूप आवश्यक आहे. म्हणून त्याचं रेकॉर्ड करा. मी इतर रजिस्टरांविषयी कधीच बोलत नाही, परंतु जे आपल्याला पैसे मिळत असतात कुठल्याही स्वरूपाचं तर त्याचं रेकॉर्ड आपल्याकडे असणं खूप महत्त्वाचं आहे. तर त्याचं रेकॉर्ड देखील ठेवत चला. त्याच्यासाठी त्याच पद्धतीने आपल्याला पैसे मिळण्यासाठी आपल्याला ते ऑनलाईन देखील टाकणं महत्त्वाचं आहे. म्हणून आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला कार्यक्रमाची थोडक्यात माहिती आणि आपल्याला ते कार्यक्रम किती महत्त्वाचे आहेत असं सांगण्याचा माझ्या परीने प्रयत्न केला. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि तुम्हाला जर माझ्या व्हिडिओंचा उपयोग होत असेल तर तसं देखील भगिनींनो कमेंट बॉक्समध्ये टाका. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. धन्यवाद.